आज पहाटे भुसावळ येथील खडका रोड नजीक अमरदीप टॉकीजजवळील चहाच्या दुकानात चहा पित असलेल्या तरुणावर गोळीबार केल्याची घटना घडली होती. यात तहरीन नजीर शेख वय 30 हा गंभीर जखमी झाला होता. तहरीन याचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर आली आहे. जुन्या वादातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून या घटनेमुळे भुसावळ शहर मात्र हादरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार तहरीन नजीर शेख वय 30 असे मृताचे नाव आहे. भुसावळ शहरात यापूर्वी आफत पटेल नावाच्या तरुणाचा खून झाला होता. या प्रकरणातील तो प्रमुख संशयित आरोपी असल्याची माहिती समोर येत आहे. आज शुक्रवारी दिनांक 10 जानेवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास तहरीन चहा पिण्यासाठी आला होता. यावेळी मोटारसायकलवर आलेल्या 4 ते 5 संशयित आरोपींनी त्याच्यावर बंदुकीतून 5 फैरी झाडल्या. या घटनेत तहरीनचा मृत्यू झाला आहे. या घटनेचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस करत आहेत. याबाबत अपर पोलीस अधीक्षक अशोक नकाते यांनी माहिती दिली आहे.
भुसावळ शहरामध्ये हे बाजारपेठ, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचा हद्दीतला हा एरिया आहे. इकडे हे मागं जे टी स्टॉल दिसत आहे तिथं सकाळी 7:30 ते 7:45च्या दरम्यान एक चहा पित असताना एका इसमाचा अनोळखी चार इसम मध्ये प्रवेश करून त्यांनी गोळी झाडून खून केलेला आहे. त्याचा सध्या मृतदेह आहे तो पोस्टमॉर्टमसाठी आम्ही जळगाव जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवलेला आहे. आरोपींबाबत आमचे पोलीसची टीम आहे, स्थानिक गुन्हे शाखेची टीम आहे, ते तपास करत आहेत.
ज्यांनी गोळी वगैरे झाडले त्यांची पार्श्वभूमी काय असते?
आता अजून निष्पन्न झालेले नाहीत कोणी गोळी मारली. फक्त एवढंच निष्पन्न झालं आहे की गोळीने मारून त्याचे खून झालेला आहे आणि जे मयत आहे त्याच्यात पोस्टमॉर्टमसाठी बॉडी पाठवलेली आहे. इतर आता तपासात बाबी उघड होतील.
एकूण किती गोळी वगैरे झाडण्यात आली काय असं?
स्पॉटवर आम्हाला 3 खाली केस मिळालेले आहेत आणि एक राऊंड म्हणजे जो मिस फायर झाला आहे तो मिळालेला आहे आणि एक कॅप मिळाली, एवढं स्पॉटवर मिळालेलं आहे.
गोळी कुठे लागली नेमकं त्यांना?
त्याच्या गोळी मागच्या बाजूनच दोन्ही गोळ्या लागल्या आहेत, एक मानेत लागलेली, एक पाठीमध्ये लागलेली आहे.
नाव काय असेल त्यांचं?
त्याचे नाव तेहरीन नासिर म्हणून आहे. तेहरीन नासिर शेख, 33 वर्षाचे आहे. त्यांच्यावर हे अटॅक झालेला आहे.
हे जे तेहरीन नासिर यांना ज्यांना गोळी लागलेली आहे त्याची पार्श्वभूमी काय आहे?
ते आता तपासामध्ये आम्ही चेक करत आहोत. जुनं पूर्वीचं काय वैयक्तिक त्यांचे वाद वगैरे आहेत का त्याच्याबद्दल तपास करत आहोत.